आता काही कार्यक्रम आपण जरी महायुतीमधले सगळे घटक असलो तरी प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या प्रचार करण्याच्या करता मुभा आहे. म्हणूनच आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वेगवेगळ्या बैठका सातत्याने चालू आहेत, त्यांचे कार्यक्रम चालू आहेत. आम्ही पण जनसन्मान यात्रा काढलेली आहे, तेही कार्यक्रम चालू आहेत. तसंच आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांनी पण काही कार्यक्रम घेतले. मध्ये ते संभाजीनगरला जाऊन आले, सिल्लोडला जाऊन आले, असे त्यांचेही कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेले आहेत. आम्ही जरी कार्यक्रम घेतले तर आम्ही बोलत असतानाही सांगतो की महायुतीचं सरकार आपल्याला पुन्हा आणायचंय आणि घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ ह्या खुणा लक्षात ठेवायच्या, अशा पद्धतीनं स्पष्ट सांगतो. मात्र ज्यावेळेस पक्षाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस पक्षाचेच बोर्ड वगैरे लागणार ही नोंद आमच्याकडे ज्यावेळेस भाजपचे कार्यक्रम होतात पुण्यामध्ये, त्यांच्या पक्षाचे कार्यक्रम असणार त्यांचेच बोर्ड लावणार, तर बोर्ड लागणार. आम्ही का अपेक्षा करावी की त्यांनी आमचं नाव टाकावं? शिवसेनेचे कार्यक्रम असले पक्षाचे तर त्यांचेच बोर्ड लागणार. मात्र युतीचे कार्यक्रम असतील त्यावेळेस सीएम, दोन्ही डीसीएम अशा पद्धतीचे बोर्ड लावायची पद्धत आहे आणि ह्याचं वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन ठरलेलं आहे. आणि तशा पद्धतीनं महायुतीचे ज्यावेळेस मेळावे होतील त्यावेळेस सगळे बॅनर महायुतीचे लागतील आणि ज्या त्या पक्षाचे सभा होतील त्यावेळेस त्या पक्षाचे बॅनर आणि जे काही झेंडे वगैरे असतील ते लागणार आहेत. त्याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे.